So hello everyone, a very good morning. Um, not actually good morning, it's afternoon. Uh, wait, हां, बारा अजून वाजले नाहीत. सो येस, गुड मॉर्निंग आणि तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या आपल्या या vlogमध्ये. सो बेसिकली थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा हा आपला vlog काय असणार आहे. तर गाईज, diwali आली आहे. फर्स्ट ऑफ ऑल या दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना, तुमच्या कुटुंबांना मनापासून खूप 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 साऱ्या शुभेच्छा. ही diwali, हे वर्ष आणि येणारे पुढचं वर्ष तुम्हाला, तुमच्या फॅमिलीला सुख समृद्धी भरभराटीचं जावं हीच देवाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आज आहे लक्ष्मीपूजन. काल होता पहिला दिवस, फर्स्ट आंघोळ, पहिली आंघोळ. बट अनफॉर्च्युनेटली काल माझं वर्किंग होतं आणि बँक हॉलिडे पण नव्हता, त्यामुळे मला ऑफिसला गेलो अँड आणि म्हणूनच काल काही शूट वगैरे करता आलं नाही. बट आज मी शूट करायला घेतलं आहे कारण आज लक्ष्मीपूजन आहे. आज सुट्टी आहे अँड उद्या सुट्टी आहे, बट परवा माझं वर्किंग असणार आहे. सो परवाचं माहीत नाही, पण आज दोन दिवस काय ना काहीतरी शूट करणारच आहे. आत्ताच थोड्या वेळपूर्वी चहा आणि थोडासा फराळ घेतलेला आहे आणि आत्ता सध्या आतमध्ये जेवणाचा तामझाम चालू आहे. आणि आता बघता तुम्ही सध्या शांतता आहे. आता फटाकडे वगैरे काही एवढं वाजत नाही आहे. खरी मजा येणार आहे ती संध्याकाळी आणि लक्ष्मीपूजन पण संध्याकाळी असणार आहे. सो संध्याकाळी मी तुम्हाला लाईट्स आणि कंदील वगैरे आमचं काय लावलेलं आहे ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. आणि भेटूया संध्याकाळी लक्ष्मीपूजनलाच. तुम्हाला मी आतमध्ये दाखवतो आमचा दिवस कसा सुरू झाला आहे. वेट दाखवतो, चला चला तुम्हाला आत घेऊन जातो. भाऊ बसलाय मस्त रिलॅक्समध्ये, <laughs> काय काम नाही. पप्पा पुरा पुरा दळतात आहे. नाही, video करतोय. मम्मी पुऱ्या लाटते. आधी गुड्डू, ही माझी ताई आहे, आज आले. हाय बोल, ए हाय बोल, ए मोबाईल घे त्याच्याकडून. अरे video मध्ये येतोय तू. नाही
आणि माझ्या घरी diwali.
काय बोलतच नाही तो. म्हणजे ताई आज आले कारण तिला भाऊबीजेला सुट्टी नाही. सो बेसिकली मला पण सुट्टी नाही. सो ती आज आले, आज ओवाळणार आहे ती मला आणि ते पण एक शूट तुम्हाला दाखवणार आहे.
मम्मी ते मम्मीच्या कामात असत.
अरे तेला ह्याच्यात तेला.
हे माझ्या कामाचं नाही, हे किचन मध्ये, हे किचन मध्ये
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे काय दाखव
उपयोग होणार आता.
हे मम्मीच्या कामाचं आहे.
अरे ऑइल ओतायचं आहे.
दाखव.
अरे पॅन आणि आहे.
हे काय
ते तुमच्या कामाला येतं.
हे नाही आमच्या
बॉटल आहे त्याच्यात.
लग्न होऊ दे, लग्न लग्न होऊ दे मग बघ.
कामाला नाही, हे किचन मध्ये जाणार आहे. बघ बोललाय नाही काचेच आहे फोडशील.
म्हणलं बघू काहीतरी असं नवीन.
हे बघ, हे अजून फोडतोच आहे. लवकर कर ना, लवकर कर ना.
हे बघ, हे आहे तू नको धरू.
हल्ली बघ पोचणार. अरे हे आहे काय?
अरे ते तेल ओतायचंय म्हणून.
मी मागणार होती.
हा, मा- मामीकडे आहे ना तसं आहे.
आम्ही गेलो काकीकडे पण जातो.
तुला काय कैची नाही भेटली काय पाट्या?
हे असं बंद करायचं, उघड- उघडायचं हे असं.
हा?
हा. आणि परत लावायचं असंच ना. हा ना, नको धरू.
ओ
हम्म. बघा, मोजून टाकायचं, जास्त नाही टाकायचं.
अरे भारी आहे की पण एकदम मस्त आहे.
पॅन आलं तुला आता. द- बाय इथं. डोसा बनव, अंड बनव.
हे काय दाखव,
अरे डोसा बनव आलाय.
बंद कर, बंद कर.
मस्त आहे एकदम.
So hello everyone, good evening. आता लक्ष्मीपूजनची वेळ झालेली आहे, बट एक एक गोष्ट दाखवतो तुम्हाला. बाहेर बघा, लिटरली क्लायमॅट चेंज झालं इथे. क्लायमेट सडनली असं चेंज झालं ना, पूर्ण वादळ आणि वारा वगैरे सगळं, धूळ वगैरे सगळे आत येत होते म्हणून काचा लावून घेतलेल्या आहे. काय घसघशीत वातावरण झालंय. काचा लावून घेतल्यात मी, कारण वारा एवढा सुटलाय ना, तर आवाज पण येत असेल वाऱ्याचा. My God, zoom zoom zoom, का आवाज येतोय. I just hear it, hear it, zoom. म्हणजे लाईटिंग पडली ना म्हणजे झालं, पाऊस सुरू झाला. म्हणजे लिटरली पावसाची शक्यता पण नव्हती, फक्त वारा होता, पण पाऊस बघा तुम्ही, पाऊस, बापरे. कशी साजरी करणार अशी diwali पावसातून? फटाकडे फुटणार की नाही? मला तर फोडायला जायचे होते यार, मला दादरला पण जायचं होतं तो फटाक्यांचा शो बघायला. कुठे जाणार या पावसातून? श्या.
हा काय पाऊस पडतोय. आह, काय मस्त मातीचा वास पण आलाय. आता तो जोरात आलाय यार गाईज, तुम्ही बघू शकता. ए देवा, काय ठरवलंयस? नशीब कंदील आपला आतमध्ये येतो, दाराच्या बाहेर नाही जात. आता भिजावंसं वाटतं पण इच्छा नाही माझी, इच्छा मरून गेली. काय करू भाऊ सांग मला. तू उघडा काय आंघोळचा कर. जाऊ दे गाईस, पाऊस त्याचं काम करतोय, आपण आपलं काम करूया. सो घरातली तयारी दाखवतो तुम्हाला. बहिणीने रा-, रांगोळी काढली ते दाखव. बहिणीने मस्त रांगोळी काढली. काय काढलंय?
नॉर्मल काढले.
ओके, नॉर्मल काय नसतं, रांगोळी रांगोळी असते.
वेळ नव्हता,
लक्ष्मी पूजन हो का?
वेळ नव्हता.
सामान आहे सामान.
हम्म.
So guys, finally Laxmipujan झालं आहे, सगळ्या गोष्टी झाल्या आहे, आरती वगैरे सगळं झालं आहे आणि मस्त गॅलरीत बसलो आहे. पण पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. सी यार, बाहेर जायची इच्छा होती पण आता इच्छा मरून गेली. आता काय फटाकडे फोडणार ह्याच्यात. पाऊस पडलाय तर हवेत पण थोडा मस्त गारवा जाणवतं आणि लोक पण आता फटाकडे फोडायला आलेत. आवाज येतोय ऐकू हळूहळू, पण पाऊस काय शांत झाला नाही. पाऊस कमी झाला तरच मी खाली जाईन, माझ्या मित्रांना भेटेन, रादर पुढे जाणारच नाही. आता घरी जेवायचं त्या जे-, जेवणाची तयारी चालू आहे. सो आणि आत्ता जस्ट मामाचा फोन आला होता, तर तो पण इकडे मुंबईला यायला बसला आहे. आता तो उद्या येईल, तर उद्या पण धमाल मजा असणार आहेत, माझ्या बहिणी येणार आहेत. सो आत्ता आजचा हा लक्ष्मीपूजनचा vlog मी इथेच एंड करतो गाईज. सो तुम्हाला हा vlog कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया आपल्या उद्याच्या vlogमध्ये. ओके, सी या.